तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालोय पुण्याला, पण आमचं काही काम नाही महत्वाचं असं, पण आहे थोडंसं, तर त्यासाठी निघालोय. ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला जाऊया आता. आणि आम्ही आज ओरामध्ये जाणार आहे, ते बघू शकताय. आमच्यावर काय काय मित्र आहेत ते पण तुम्हाला दाखवतो आता. गाईज, जायच्या आधी सीएनजी भरून घेतलाय आणि आम्ही आता निघालोय.
हा हा.
गाईज, भावड्याला टेन्शन आले कारण की भावड्याला लेट झालाय आमच्यामुळे. काही विषय नाही, चालायचं तेवढं. चल. निघालो होतो आम्ही. सूरज भाऊ आले आता. सूरज भाऊ काम करायला गेलते काहीतरी. भाऊंनी झोपून घेतले सगळ्यांनी निवांत मध्ये सगळेजण आता.
हा खरंच
चला. काय बरोबर ना?
हा हा हा
बरोबर ना? ऐ. हा हा.
हा.
मित्रांनो, हायवे लागायच्या आधी आम्ही खायला घेतो आता. भूक लागली. ज्यूस प्यायचा होता पण ज्यूस कॅन्सल केलाय. आम्ही आता खायला घेतो.
द्या लवकर, आहो, आहो, जाऊ द्या.
पावडे तापलंय तुझ्या. ते द्या ना कुरकुरे. कुरकुरे घेतो. आईच थांब की.
ते डबल सांगतो व्हायच नाही.
बस ओके. अरे बस हो म्हण. जाऊ का? देऊ का? पेमेंट हे करून कुरकुरे घेऊन आम्ही आता निघालोय.
जाऊ दे की.
का का मित्रांनो, पुण्याला जाताना तुम्हाला हे मंदिर दिसेल, तर हे कोणतं मंदिर आहे ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण समजेल कोणतं मंदिर आहे ते हे. तर गाईज, सूरज भाऊंनी चालवायला गाडी आता आपल्याकडे दिली कारण त्यांना झोप आली आहे. आपण थोड्या वेळाने भेटूया पुण्यात गेल्यानंतर.
दापोलीचं राहिलेलं व्लॉग ह्यातच बघून घ्या.
आत्ता आम्ही कात्रजच्या घाटात आहे.
गाईज, आम्ही पुण्यात पोहोचलोय. हे तुम्हाला ट्रॅफिक बघून समजलं असेल, हे बघू शकताय. आणि गाईज, मी आज पहिल्यांदा पुण्यात गाडी चालवतोय एवढ्या ट्रॅफिकमधून, त्यामुळे सारखी बंद पडते, पण काही विषय नाही.
फुल जीव धोक्यात आहे आमचा, फुल जीव धोक्यात आहे, जीव जीव धोक्यात आहे, फुल नाही.
आज शिकणारच आहे, पण आज शिकणारच, आज शिकणार, पण काय पण झालं तरी यांच्यावर असलं तरी
बघू आता शिकतोय का आम्हाला शिकवतोय वर.
तशी येते मला, पण फक्त ट्रॅफिकमध्ये चालवली नाही, त्यामुळे जरा पहिल्यांदा चालवते, चालवून घ्यायचं. गाईज, स्वारगेटला पोचलोय आणि आता बावड्याला सोडतोय. बाय बाय.
व्हायला अरे येडे, मग आता सांगितलं असतो
चला आता जायचंय आम्हाला गाडी आणायला पहिल्यांदा आपली.
तेरे मेरा.
मित्रांनो, हा बोगदान आहे, तर वरती पूल आहे आणि त्यावरून ट्रेन जाते. आणि आपल्या इकडं बघा कसं असतं, सिटीत असलं की असं नवीन नवीन सगळं बघायला भेटतं. थोड्या दिवसात आपण सिटीत पण येणार आहे, त्यावेळेस सगळे सिटीतले ब्लॉग असणार आहेत आपले.
अभी तो शुरुआत की है, पिक्चर अभी बाकी है.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा एवढी चांगली गाडी चालवली म्हणजे ट्रॅफिक मध्ये, नाहीतर जुळत नव्हती मला एवढी, खतरनाक चालवली.
आणि चालवतोय आणि चालवतोय मग.
आणि आता लवकरच आपण पण घेणार आहे एखादी फोर व्हीलर सुरू जाऊन घेत. आता थोडाफार नाश्ता करायला थांबलोय आम्ही, तर नाश्ता करतो आणि मग निघतो पुढं. बघूया काय भेटतंय ते. चल मित्रांनो, नाश्ता उरकलाय आणि आम्ही आता निघालोय. तर मित्रांनो, आम्ही पोचलोय आता Bhosri मध्ये आणि आम्ही आता इथून महेशदादा लांडगे यांनी उभे केलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक पाहण्यासाठी. तर बघा, आता तुम्हाला पण दाखवतो मी. मित्रांनो, फायनली आपण पोचलोय आता. आता गाडी काय पार्क केली बाहेरच हायवेलाच, आणि आम्ही आता आतमध्ये जाऊन येतो, तुम्हाला दाखवतो. खतरनाक आहे, एवढं मोठं आहे ना गाईज, तुम्हाला समजेल आता ब्लॉग बघितल्यानंतर. रोड आहे तिकडून, पण तो रोड थोडा आता बंद केलाय, त्यामुळं आत जाऊन देत नाहीत. तर आम्ही चाललोय इथून. मित्रांनो, काय दिसतोय हा नजारा, एवढं खतरनाक दिसतोय ना महाराजांचे स्मारक. तुम्हाला अजून जवळ जाऊन दाखवतो मी.
एवढं खतरनाक दिसतंय ना, तरी उन्हामुळे जराशी दिसत नसेल तुम्हाला, ब्लॅक ब्लॅक दिसत असेल. थांबा जरा सावलीतून दाखवतो. बघा मित्रांनो, काय स्मारक उभं केलंय महेश दादांनी. एवढं खतरनाक दिसतंय ना, अजून पण काम चालू आहे याचं. आणि एवढा सगळा परिसर महेश दादांचा आहे. खूप खतरनाक प्लॅनिंग आहे. वाटतं तेवढं सोपं नाही आपल्याला. जवळून बघण्यात जो फील आहे ना मित्रांनो, तो काय सांगू तुम्हाला. मित्रांनो, एवढं भारी वाटतंय ना इथं आल्यानंतर. छत्रपती संभाजी maharaj की जय. चला आता जाऊया, कारण की लेट पण होतंय आपल्याला, अजून दुसरे काम आहेत ते करायचे. चल मित्रांनो, कसं वाटलं मग महाराजांचं स्मारक? कमेंट करून नक्की सांगा. एवढं भारी वाटतंय इथं आल्यानंतर, तुम्ही नक्कीच याल हा ब्लॉग बघितल्यानंतर. चला चला आता जातो, पहिल्यांदा आमचं काम करतो महत्वाचं आहे ते, आणि मग भेटूया आपण. गाईज, आम्ही पोहोचलो आता, सूरज राहतो त्या एरियामध्ये आणि आम्ही आता मेन काम होतं आमचं ते गाडी न्यायचं, तेच न्यायला आलोय. तर चला जाऊ का भाऊ? तू चला.
चल तिथं आणि चल तिथं वॉशिंग सेंटर बसले.
चला गाईज, आता निघूया. हेच मेन काम होतं, पण महाराजांचं स्मारक बघितलं, लय भारी वाटलं.
काय काय इकडे
चला तर गाईज, आम्ही आलतो आता वॉशिंग सेंटरला, म्हणजे सूरज घेऊन आलता. आता गाडी धुतली आणि आम्ही आता निघालोय. सूरज बाय बाय, ये लवकर. जाऊ का? चला, लव you. Phone कर मला. हा
पोचल्यावर फोन करा.
करतो. Bye bye. मित्रांनो, पहिली गाडी खूप दिवसातून भेटल्यामुळं आम्ही तिला डायरेक्ट फुल केली आहे आणि आम्ही आता निघालोय. थोड्याच वेळात आम्ही पुण्याच्या बाहेर पडणार आहे. आता डायरेक्ट वाई. फील भारी येतोय ना?
हा
फील भारी येतोय ना एमटी पेक्षा?
बारा वाजता मग ती व्हॅन होती.
कशी बी चालवा.
गाईज, मी म्हणलं पुण्यातून लवकर जायला येईल, तर बघा हे ट्रॅफिक. तुम्हाला वाटतंय लवकर जायला येईल? आता हे ट्रॅफिक मधनं जेव्हा संपल त्यावेळेस आम्हाला घरी जायला येणार.
अरे मी असलं ट्रॅफिक काय हेड्या, थांब जरा.
पण भावनी उरकले लवकर आता.
हा लय उरकले. आहोन दहा मिनिटं लय झालं आपल्याला.
कुठं कुठं जायला?
फक्त हे अशी माणसं नाही पाहिजे. म्हणजे आपल्या मेन रोडला बाहेरचा
ओके गाईज, फायनल ट्रॅफिक मधून बाहेर निघालोय आणि आम्ही आता निघालो आपल्या वाईला. सातारा बघू शकता इथं. आपल्या साताराला जायचं, आपल्या वाईला जायचंय. जाता जाता ब्लॉग बघत निघालोय. प्रवास इंटरेस्टिंग होईल ना. <laughs> चल, बघतो आता, भेटूया आता पोहोचल्यावरती. गाईज, आम्ही आलोय आता दीदीला भेटायला आणि एवढा सारा कॅडबरी घेऊन आलोय आणि त्यानिमित्ताने फोन पण दाखवून होईल.
दे.
दीदे
एवढं होय?
बस का खुश?
मोबाईल पण ठेवलास होय मला?
हो, मोबाईल पण आवडला, मोबाईल पण.
हम्म? नको मोबाईल मग.
गाईज, दीदी पोहे करते तोवर आम्ही आलोय आता दीदीच्या पोल्ट्री फार्मवर. तुम्हाला दाखवतो पोल्ट्री फार्म कसा असतो त्यातनं. गाईज बघू शकताय कोंबड्यांचं खाद्य बघा, तिकडं कोंबड्या सगळे आहेत, पिल्ले बिल्ले सगळे तिकडं. आपण जाऊया तिकडे एक मिनिट. गाईज बघू शकताय इथं डायरेक्ट पिल्ले तयार होतात. खतरनाक सिस्टम आहे. आणि दीदीचे मिस्टर आहेत राजी.
व्लॉग चालू आहे, व्लॉग
हे
भारी ना.
क्यूट.
होयला खतरनाक सिस्टीम आहे.
आपण चिकन खातो माहिती ना? चिकन खातो नाही का?
हा
ते
खतरनाक आहे.
भारी.
गाईच बघा कसं खतरनाक वाटते. क्यूट क्यूट आहे सगळे. केवढे आहेत बघा, एवढं संपूर्ण एरियामध्ये आहेत. आवाज ऐका. <laughs> चला जाऊया. गाईज आमचे पोहे आलेत, संपले. <laughs> आता आता मी पोहोचलोय फायनली वाईमध्ये. तर मित्रांनो आम्ही फायनली घरी पोहोचलोय आणि हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करतोय. आता आम्ही गारटलोय खूप, त्यामुळे आता पहिल्यांदा जाऊन गरम गरम पाण्याने आंघोळ करणार आहे.
लय बेकार.
तर ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा आणि लाईक करा, Share करा आणि सबस्क्राईब करून टाका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye guys, भावाला सपोर्ट करा खूप खूप. चल.